नमस्कार मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आता लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि दुसऱ्या फेजमध्ये जवळपास सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी विदर्भ व मराठवाड्यातल्या आठ जागावरती मतदान झालेलं आहे. एकूण महाराष्ट्रातल्या एकूण आठ अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघापैकी हिंगोली लोकसभा मतदारसंघ हा एक आहे आणि हिंगोली लोकसभा मतदार मतदारसंघ हा उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदेसाठी खूप महत्त्वाचा आहे. कारण की मित्रांनो, शिवसेना विरुद्ध शिवसेना हा हा लढा हिंगोली लोकसभेमध्ये दिसताना दिसत आहे. कारण की मित्रांनो, उद्धव ठाकरे गटांकडून नागेश पाटील आष्टीकर मशाल या चिन्हावर आपली निवडणूक लढवत आहेत, जे की उद्धव ठाकरे गटाकडून आहेत. यांच्या विरुद्ध बाबुराव कदम कोहळीकर जे की शिवसेना म्हणजे जे काही एकनाथ शिंदे आहेत, एकनाथ शिंदे गटाकडून लढवत आहेत आणि शिवसेना विरुद्ध शिवसेना असा हा अशी ही निवडणूक होत आहे. आणि मित्रांनो, आता हिंगोली लोकसभेमध्ये जनतेचा कौल काय आहे, कोण निवडून येईल, याचबरोबर एक्झिट पोल काय सांगतो, संपूर्ण विश्लेषण आपण विधानसभा मतदारसंघाने जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. एकंदरीत आपण संपूर्ण परिस्थिती जर बघितली तर हिंगोली लोकसभेमध्ये जवळपास सहा विधानसभा मतदार मतदार क्षेत्र येतात, ज्यामध्ये हिंगोली लोकसभेमध्ये हिंगोली विधानसभा, कळमनुरी विधानसभा, वसमत विधानसभा, उमरखेड विधानसभा, हदगाव विधानसभा आणि किनवट विधानसभा या सहा विधानसभा या सहा विधानसभांनी बनलेला एकूण हिंगोली लोकसभेचा मतदारसंघ आहे. आणि या हिंगोली लोकसभेमध्ये नागेश पाटील आष्टीकर, बाबुराव कदम कोहळीकर आणि डॉक्टर बी डी चव्हाण जे की वंचित बहुजन आघाडीकडून निवडणूक लढवत आहे, अशी ती तिरंगी फाईट हिंगोली लोकसभेमध्ये दिसत दिसत आहे. आणि मित्रांनो, आता आपण मतदारसंघनिहाय विधानसभा मतदारसंघनिहाय कोणाला कुठे लीड आहे हे बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, इथे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिला विधानसभा मतदारसंघ म्हणजे हिंगोली विधानसभा मतदारसंघ. आणि मित्रांनो, हिंगोली विधानसभा मतदारसंघामध्ये जे काही तिथलचे आमदार आहेत, भारतीय जनता पार्टीचे ते आमदार आहेत, त्यामुळे बाबुराव कदम कोहळीकरांकडून त्यांची बाजू आहे. महा महायुतीचे उमेदवार आहेत आणि बाबुराव कदम कोहळीकरांना नक्कीच या ठिकाणी हिंगोली विधानसभेमध्ये लीड भेटताना दिसू शकते. परंतु जे काही बी डी चव्हाण जे आहेत वंचित बहुजन आघाडीचे, जिथे जे हिंगोली लोकसभेमध्ये जास्त बंजारा समाज आहे आणि बंजारा समाज आणि वंचित बहुजन आघाडीचं जे काही मेन मतदान आहे ते मतदान बी डी चव्हाण यांना वंचित आघा वंचित बहुजन आघाडीकडून भेटू शकतंय. याचबरोबर मित्रांनो, दुसरा विधानसभा मतदारसंघ म्हणजे कळमनुरी विधानसभा मतदारसंघ, तिथलचे स्थानिक आमदार संतोष बांगर, जे संतोष बांगर आमदार आहेत ते बाबुराव कदम कोहळीकरांकडून आहेत. नक्कीच या ठिकाणी सुद्धा नागेश पाटील नागेश पाटील आष्टीकर हे पिछाडीवर राहू शकतात, बाबुराव कदम कोहळीकर जे आहेत आघाडीवर राहू शकतात. परंतु कळमनुरी विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा बंजारा समाज जास्त आहे, त्यामुळे बी डी चव्हाणसुद्धा तीन नंबरला या ठिकाणी राहू शकतात. अशा पद्धतीचा ओपिनियन पोल आहे. जे काही आम्ही हिंगोली लोकसभेमध्ये जे काही फिरलो, प्रत्येक बसस्टँडवर फिरलो, त्या ठिकाणी सुद्धा अशीच परिस्थिती सांगण्यात येत आहे. हा जनतेचा कौल आहे आणि न्यूज चॅनलच्या माध्यमातून सुद्धा असाच पोल दिस दिसत आहे. मित्रांनो, तिसरा हिंगोली लोकसभेचा तिसरा विधानसभा मतदारसंघ तो म्हणजे वसमत. आणि वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा जे काय जे काही वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये नागेश पाटील आष्टीकर जे की उद्धव ठाकरे गटाकडून मशाल या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये नागेश पाटील आष्टीकरांना आघाडी भेटू शकते, त्यांना या ठिकाणी वसमत विधानसभेमध्ये लीड भेटू शकते. परंतु जे काही इथलचे स्थानिक आमदार जे आहेत राजू नवघरे, राजूभैया नवघरे जे आहेत बाबुराव कदम कोहळीकरांकडून आहेत, त्यामुळे या ठिकाणी सुद्धा चुरशीची लढाई दिसू दिसू शकते. परंतु वंचित बहुजन आघाडीला या ठिकाणी मतदान खूप कमी होण्याची शक्यता आहे, कारण की कारण की या ठिकाणी वसमत विधानसभेमध्ये बाबुराव कदम कोहळीकर आणि नागेश पाटील आष्टीकर या दोघांची फाईट होताना दिसेल. मित्रांनो, चौथा विधानसभा मतदारसंघ म्हणजे उमरखेड. हिंगोली लोकसभेतील महत्त्वाचा चौथा विधानसभा मतदारसंघ म्हणजे उमरखेड आणि उमरखेड विधानसभा मतदारसंघामध्ये सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे नागेश पाटील आष्टीकरांना या ठिकाणी लीड भेटण्याची शक्यता जास्त आहे, कारण की त्यांचा बालेकिल्ला आहे, ते तिथं तिकडं जास्त त्यांचं व वर्चस्व आहे. त्यामुळे उमरखेड विधानसभा मतदारसंघामध्ये नागेश पाटील आष्टीकर जे की नि मशाल या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत त्यांना या ठिकाणी लीड भेटू शकते. मित्रांनो, पुढचा विधानसभा मतदारसंघ म्हणजे हदगाव आणि मित्रांनो हदगाव विधानसभा मतदारसंघामध्ये एक खूप महत्त्वाचं असं अपडेट आलेलं आहे, जे की आम्ही जे काय फिरलो, जे की एक्झिट पोल आलेला आहे, त्या एक्झिट पोलनुसार हदगाव विधानसभा मतदारसंघामध्ये बाबुराव कदम कोहळीकर जे की शिंदे गटाकडून बाण धनुष्यबाण या निवड धनुष्यबाण या निवडणूक निशाणीवर त्यांनी आपली निवडणूक लढवलेली आहे. त्यानुसार मित्रांनो हदगाव विधानसभेमध्ये बाबुराव कदम कोहळीकरांना लीड भेटण्याची शक्यता जास्त आहे असा ओपिनियन पोल सांगतो आहे. आणि हिंगोली लोकसभेचा शेवटचा विधानसभा मतदारसंघ म्हणजे किनवट आणि किनवट विधानसभा मतदारसंघामध्ये किनवट विधानसभा मतदारसंघामध्ये नागेश पाटील आष्टीकरांना नागेश पाटील आष्टीकरांना लीड भेटण्याची शक्यता आहे. म्हणजे एकंदरीत संपूर्ण जर परिस्थिती जर बघितली तर हिंगोली विधानसभेमध्ये बाबुराव कदम कोहळीकरांना लीड भेटण्याची शक्यता आहे. कळमनुरी विधानसभेमध्ये सुद्धा बाबुराव कदम कोहळीकरांना लीड भेटण्याची शक्यता आहे. वसमत विधानसभेमध्ये वसमत विधानसभेमध्ये नागेश पाटील आष्टीकरांना लीड भेटण्याची शक्यता आहे. उमरखेडमध्ये नागेश पाटील आष्टीकर, हा हदगावमध्ये बाबुराव कदम कोहळीकर आणि किनवटमध्ये नागेश पाटील आष्टीकरांना लीड भेटण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, हा ओपिनियन पोल आपण घेतले घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. दुसऱ्या फेजमध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये जवळपास मराठवाडा व विदर्भातल्या आठ जागावरती सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मतदान पार पडलेलं आहे आणि या आठ जागेपैकी एक हिंगोली लोकसभेची जागा आहे आणि उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे या दोघांसाठी सुद्धा हिंगोली लोकसभेची सीट खूप महत्त्वाची आहे. आता बघूयात की या हिंगोली लोकसभेवर नागेश पाटील आष्टीकर निवडून येतील का बाबुराव कदम कोहळीकर का बी डी चव्हाण या तिघांमध्ये तिरंगी लढत हिंगोली लोकसभेमध्ये होताना दिसत आहे. परंतु मित्रांनो, असा जनतेचा कौल आहे की नागेश पाटील आष्टीकर हिंगोली लोकसभेचे भावी खासदार होऊ शकतात. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की व्यक्त व्हा. वंचित बहुजन आघाडीचे डॉक्टर बी डी चव्हाण येतील का किंवा बाबुराव कदम कोहळीकर किंवा नागेश पाटील आष्टीकर कोण निवडून येईल हे कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि प्रत्येक मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ चॅनलला एकदा सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.